आज आपण अगदी घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल chilli potato कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रोजच्या रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा हा चमचमीत chilli potato नक्की ट्राय करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नक्कीच आवडीने खातील. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ असे धुवून पुसून घेतलेले आहेत. आता यावरचे आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला जितकं चिली पोटॅटोची क्वांटिटी बनवायची आहे त्यानुसार आपण बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता इथे मी बटाट्याचं चारही साईडने व्यवस्थित असं जास्तीचं जे आहे ते कट करून घेते. आपण जे फ्रेंच फ्राईजला फ्राईज बनवतो तसंच आपल्याला काप करून घ्यायचे आहेत बटाट्याचे. तर इथे मी पहिल्यांदा व्यवस्थित त्याचे स्लाईस पाडून घेते आणि यानंतर थोडंसं जाडसरच याचे काप करून घ्यायचे आहेत. जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त हे सर्व काप करून घ्यायचे आहेत. असेच मी बाकीच्या बटाट्याचे पण करून घेतलेले आहेत. यानंतर एका भांड्यामध्ये मी स्वच्छ असं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये सर्व हे बटाट्याचे काप टाकून घेते आणि हे काप पाण्यामध्ये टाकल्यामुळे ते काळे पडत नाहीत, व्यवस्थित असे फ्रेश राहतात. आपण हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. आता बटाटा तळण्याच्या आधी इथे व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण बटाटा तळतो त्यावेळेस अगदी कुरकुरीत होतो. तर व्यवस्थित मी 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण चवीनुसार इथे मीठ टाकलेलं आहे. आपल्या बटाट्याला मस्त असा कलर यावा यासाठी इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची टाकलेली आहे. जर काश्मीरी मिरची नसेल तर आपण लाल तिखट पण वापरू शकतो किंवा फूड कलर पण टाकू शकतो. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित सर्व बटाट्याला लागेल असं मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता सर्व बटाट्याला व्यवस्थित असं मिश्रण लागलेलं आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तर इथे मी तेल कढईमध्ये आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. मस्त तेल गरम झालं आहे. यामध्ये मी हे सर्व बटाटे टाकून घेते. गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे बटाटे तळून घ्यायचे आहेत. गॅस जर खूप कमी ठेवला तर आपले बटाटे कुरकुरीत होत नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता काही मस्त कलर आलेला आहे, अगदी सुटसुटीत झालेले आहेत. आपण हे सर्व काढून घेऊयात. इथे मी एका चाळणीवरती हे काढून घेते, त्यामुळे त्यातलं तेल पण खाली निघून जाईल. तर व्यवस्थित हे सर्व मी तळून घेतलेले आहेत. इथे मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा चिरून टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे काही अद्रकचे काप टाकलेले आहेत. आता हे आपल्याला 1 ते 2 मिनिट कलर बदलेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त असा कलर बदलला की आपण यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे.
आपला कांदा थोडासा परतला की यामध्ये मी एक हिरवी मिरची उभी कट करून टाकलेली आहे. हे एकदा व्यवस्थित चमचा साहाय्याने हलवून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक शिमला मिरची बारीक अशी पातळ उभी कट करून टाकलेली आहे. तुम्ही यामध्ये कोबी किंवा गाजर पण टाकू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपण हे परतून घेतलेलं आहे. आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, अर्धा चमचा शेजवान चटणी, 1 चमचा व्हिनेगर टाकलेला आहे, 1 चमचा सोया सॉस टाकलेला आहे. आता हे सॉसेस आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. आपण ज्यावेळेस हे सॉसेस परततो त्यावेळेस गॅस थोडा मोठा ठेवायचा, त्यामुळे मस्त परततात. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित हे परतलेले आहेत. आता आपण जे बटाटे तळून ठेवलेले होते ते व्यवस्थित याच्यामध्ये टाकून घेतलेत. बटाट्याला चांगला मसाला लागेल असं परतून घ्यायचं. यावर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. त्यामुळे आपले chilli potato खायला खूप खमंग आणि रुचकर लागतात. तर गरमागरम हे chilli potato सर्व करण्यासाठी अगदी तयार आहेत. ही चमचमीत अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. नेहमी नेहमी तीच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर बटाट्याची ही रेसिपी एकदा करायला काहीच हरकत नाही. तर अगदी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.